नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आता ही जी माझी गडबड चालू आहे मेहंदी काढायची, ही आहे वटपौर्णिमेसाठी स्पेशल, कारण माझी लग्नानंतरची पहिलीच वटपौर्णिमा होती. पहिली म्हणजे लग्न झालं त्याच महिन्यानंतरचा पहिला सण होता. सो मी खूप एक्सायटेड होते. मी म्हटलं नाही, मला मेहंदी वगैरे काढायची आहे. सो घरी जाऊन काढणं पॉसिबल नव्हतं. सो तिकडेच एक ऑफिसच्या जवळच एक मेहंदीवाले बसतात, त्यांच्याकडे आम्ही गेलेलो मेहंदी काढण्यासाठी. छानशी अशी मेहंदी काढून मी आले घरी आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि ही सुंदर अशी रांगोळी मी काढलेली, सण सौभाग्याचा लिहिलेला. आणि then मग इकडे आमच्या घरीच वडाचं झाड होतं, सो मी त्याच्या भोवतीन पण रांगोळी काढत होती. तर चैतन्य उठून माझं शूटिंग घेत होता. मग नंतर ना सगळी वटपौर्णिमेची आवरावरी झाली. आम्ही रेडी व्हायच्या आतच आमच्याकडे सगळ्या महिला आल्या वटपौर्णिमेसाठी. Then मग काय माझं आवरलं सगळं, मी रेडी वगैरे झाली. तर ह्या आहेत सुजा दिदी आमच्या शेजारी, तर यांनी माझी छानशी अशी ओटी भरली. आणि मग काय आम्ही आमचं ताट तर तयार करायला चालू केलं. सो हे आहे ताट, मम्मी ताट तयार करत होत्या, तर मी बघत होते हळूहळू. मी आता ही फर्स्ट होती, सो मला काहीच आयडिया नव्हती काय असतं काय नसतं. तर मम्मी सांगत होत्या मँगोला ते धागा गुंडळ वगैरे सगळं असं असं सांगत सांगत हे फायनली आम्ही आरतीचं ताट तयार केलं. आणि हे आहे बुक, तर आम्ही आरती पण म्हटली. ही माझी मेहंदी सुंदर अशी रंगलेली. Then मग काय मी चालले मस्त असं वटपौर्णिमेची पूजा करायला. वट घरीच असल्यामुळं कुठे लांब जायची गरज नाही लागली. सुंदर असा शृंगार करून मी रेडी झाले आणि ताई पण आलेल्या. ताई, मम्मी, मी, आम्ही तिघींनी मिळून मस्त अशी वटपौर्णिमा celebrate केली. तर आमच्या घरी एक आलेलं दीदी, त्यांचं हे बाळ होतं, इतकं सुंदर, इतकं क्यूट, कसं ते हसत होतं. त्याला मी असं बोलवत होती तर ते खूप सुंदर हसत होतं. ताई इकडे पूजा करत होत्या आणि त्याला आतमध्ये झोपवलेलं. मग काय आता आमची पण हळूहळू पूजा चालू झाली. त्या ताईंची पूजा झाल्यानंतर ना मग आम्ही तिघींनी पूजा स्टार्ट केली. सो मम्मी मला सांगत होत्या तसं मी करत होते. आणि हे छोटंसंच आमचं वडाचं झाड आहे, पण हे खूप वर्षांचं आहे, त्यामुळे त्याची उंची आता थोडं म्हणजे खूप वाढली आहे. Then मग मी सकाळी उठून त्याला छान असं डेकोरेट वगैरे करून तिकडे ठेवलेलं. आणि मग काय आमच्या तिघींची ही छानशी अशी पूजा चालू झाली. तर खूप भारी वाटत होतं, खूप एक्सायटेड होते ह्याच्यासाठी की कसं करतात कसं नाही. एकतर छान सुंदर असं रेडी व्हायचं, तर त्यासाठीच तर मी सुपर एक्सायटेड होते. ही जी साडी आहे ही मी एंगेजमेंटचीच घातलेली, कारण हिरवी घालायची होती आणि एंगेजमेंटची साडी माझी खूप सुंदर आहे, मला खूप आवडते. सो मी म्हटलं मी हीच साडी घालेल आणि हिरवी सुंदर साडी घालून मी अशी रेडी झाले. Then आम्ही मग वडाभोवती फेरे मारत होतो. तर मग मी चैतन्याला म्हणत होती, तुला आता बांधून घालते मी 7 जन्मांसाठी. असंच आमचं मजाक मस्ती चालू होते आणि तो आमचे व्हिडिओ शूट करत होता. तर खरंच हा क्षण प्रत्येक स्त्रीसाठी खूप स्पेशल सण असतो, कारण इतकं छान पद्धतीने आपण जातो आणि आपल्या हजबंड, हाच नवरा किंवा हाच आपला पती 7 जन्म मिळावा म्हणून प्रार्थना करतो. आणि मग मी त्याला तेच म्हणत होते, मी तुला आता 7 जन्मासाठी बांधून घालत आहे. तर मम्मी आणि ताई त्याला हसत होत्या. Then मग काय फायनली आमचे असे हे 7 फेरे पूर्ण झाले आणि मग आम्ही चालू केली ह्याची वटपौर्णिमेची आरती. सो वडाची आरती चालू झाली. मम्मीने माझ्याकडे बुक दिलेलं म्हणण्यासाठी, मम्मी आरती करत होत्या आणि मी आणि ताई हे करत आरती बोलत होतो. Then आम्ही बघा असे छानशा अशा हे करतोय, रेडी होऊन इथे छान पूजा करून बसलेलो. Then मग आमचं चालू झालं हळदी कुंकू आणि ओटी वगैरे भरायचं. आणि जेव्हा खरंच आपण छान शृंगार करतो आणि हळदी कुंकू म्हणजे आपल्या सौभाग्याचं लेणं असतं आणि जे खूप सुंदर दिसतो आपण जेव्हा आपल्याला हळदी कुंकू वगैरे लावतात तर अजून सौंदर्य वाढतं. Then मम्मींनी माझी पहिली ओटी भरली. तर इकडे बघू शकता, मम्मी म्हटलं चल मी तुझी ओटी भरते म्हणून. तर मला खरंच खूप मज्जा आली आणि ह्याच्या व्हिडिओत ह्यामध्ये थोडे लोक आहेत, थोडे नाही आहेत, कारण एवढे आम्ही घेतलं नाही. तर मला जेव्हा ओटी भरत होती मला असं खूप स्पेशल फिलिंग वाटत होती, कारण हा जो मान आहे हा मान लग्नानंतरच भेटतो, जेव्हा आपल्याला इतकी स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते, ओटी वगैरे भरली जाते, छान औक्षण केलं जातं. आणि खूप सारे म्हणजे बाकी महिला पण आले, त्यांनी पण ओटी भरली, पण हे व्हिडिओज आम्ही एवढे शूट केलेले. तर मग आमच्या इकडे फोटोशूट चालू झालं. तर अशा पद्धतीने आमची वटपौर्णिमा खूप सुंदर अशा रीतीने पार पडली आणि आम्ही दोघांचे हे सुंदर फोटोज. Thank you.